नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समीर शेवाळे. आज आपण खडकी या परिसरात निलेश लंगे साहेब यांच्या या भेंडीच्या प्लॉटवर आहोत. आज दिनांक 31 मे 2024. तर या दादांनी ह्या भेंडी पिकासाठी केरन टेक्नॉलॉजी वापरली. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आपण ह्या रानामध्ये केरन टेक्नॉलॉजी वापरली, तुम्हाला सर्वप्रथम बॉस दिलं होतं, बरोबर? बरं, हे जमीन कशी आहे आपली?
जमीन एकदम मुरमड खडकाळ.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता जमीन खाली करा सर, ही जमीन अख्खी खडकाळ जमीन आहे. तर मग आता तुम्ही हे केरन कंपनीचं बोस जे सोडलं, त्याच्यात मग सर्वप्रथम तुमच्या मातीत काय बदल झाला?
मातीत जरा भुसभुशीतपणा वाढला.
मातीत भुसभुशीतपणा वाढला. त्याच्यानंतर पिकामध्ये काय ग्रोथ झाली?
भेंडी लावली तेव्हा भेंडी बारीक होती, फुटवा कमी होता.
बारीक होती, फुटवा कमी होता.
ज्यावेळेस आपण केरनचं बॉस सोडलं ना, त्यावेळेस जरा भेंडीची ग्रोथ झाली चांगली, मुळी चालली, आणि उंची वाढली आणि फुटवा वाढला.
ग्रोथ चांगली झाली, पांढरी मुळी चालली फुटवा वाढला. आता किती तोडा आहे भेंडीचा?
आता 9वा तोडा आहे.
9वा तोडा आहे. मग माल कसा निघतोय?
माल 50-60 किलो म्हणजे
किती गुंठ क्षेत्र आहे हे सगळं?
हे असेल 10-12.
10-12 गुंठ. दिवसाड तुमचं किती आणि रेट काय भेटतो तुम्हाला एव्हरेज?
350, 380.
बरं, आता तुम्ही भेंडी घेऊन जाता बाजारात, तर तुमच्या भेंडीमध्ये आणि इतरांच्या भेंडीमध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो?
हा, क्वालिटीमध्ये थोडा फरक आहे.
हा, मग रेटमध्ये काय फरक पडतो का?
हा, 20-30 रुपये जास्त खपतो.
20-30 रुपये जास्त खपतो. आता बघू शकता शेतकरी मित्रांनो, आजी तिकडे भेंडी म्हणजे निवडायचं काम चालू आहे. जर 9वा तोडा आहे, दिवसाड त्यांची भेंडी एक 60-70 किलो निघते. तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?
हा, समाधानी आहे.
इतर जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सांगू शकता?
त्यांना मी असंच सल्ला देईन का त्यांनी केरन टेक्नॉलॉजी बॉसचा आणि केरन टेक्नॉलॉजी एवढी औषधांचा वापर करा, कारण का कमी खर्चामध्ये ना चांगलं उत्पन्न भेटते आणि शेतकऱ्याचा नफा पण भेटतो. रासायनिक औषधांपेक्षा रिझल्ट चांगला आहे थोडा.
चांगलं आहे.
चांगला लवकर रिझल्ट.
लवकर रिझल्ट आला. तर धन्यवाद तुम्ही केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल. बंद केलं.